नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत एक महत्त्वाची अपडेट जारी करण्यात आलेली आहे. या अपडेटमध्ये मित्रांनो असे सांगण्यात आलेले आहे की तुम्हाला जे गृह उपयोगी वस्तू संच म्हणजे भांड्याचा जो संच दिला जात आहे मित्रांनो, ते आता बंद करण्यात आलेलं आहे. आता ते बंद केव्हापासून झालेलं आहे, का झालेलं आहे आणि ते केव्हा चालू होईल हे आपण डायरेक्टली GRमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग डायरेक्टली मित्रांनो तो GR पाहूया. तो GR पाहत असताना तुम्ही इथे पाहू शकता, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांकरिता गृह उपयोगी वस्तू संच वितरण्याबाबतची ही अपडेट आहे. तर इथे खाली तुम्ही पाहू शकता, उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये मंडळांतर्गत बांधकाम कामगारांना वितरित करण्यात येणाऱ्या गृहउपयोगी वस्तू संच पुरवठा करण्याकरिता उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाच्या दिनांक 12/7/2024 रोजीच्या पत्रातील मार्गदर्शक सूचनांना अवलंब करून तालुका स्तरावर शिबिर राबवून संचाचे वाटप करण्यासाठी सूचना देण्यात आलेल्या होत्या. सद्यस्थितीत ज्या संकेतस्थळाद्वारे गृहोपयोगी वस्तू सेवांचे वाटप करण्यात येत आहे त्या संकेतस्थळांमध्ये सुधारणा म्हणजे सॉफ्टवेअर अपग्रेडेशन करण्याचं काम सुरू आहे. त्यानुसार सदर संकेतस्थळाचे तांत्रिक सुधारणा म्हणजे सॉफ्टवेअर अपग्रेडेशन होईपर्यंत गृहोपयोगी वस्तू संच वितरण्याची कार्यवाही दिनांक 4/6/2025 पासून बंद ठेवण्यात येत आहे. तसेच संकेतस्थळाच्या सुधारणाचे कामकाज पूर्ण झाल्याच्या नंतर गृहोपयोगी वस्तूसंच वाटप करण्याबाबत आपणास कळवण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो, हे गृह उपयोगी संच का वाटप करण्यात येत नाही आहे, सध्या कधी बंद झालेला आहे, तर ते 4 जून 2025 पासून बंद करण्यात आलेलं आहे. का बंद करण्यात आलेलं आहे, तर ज्या संकेतस्थळामार्फत मित्रांनो, ज्या सॉफ्टवेअरमार्फत तुम्हाला जो संच वितरित करण्यात येत होता त्या सॉफ्टवेअरमध्ये अपग्रेडेशन म्हणजेच अपडेटिंगचं काम चालू आहे. आता ते अपडेट झाल्याच्या नंतर म्हणजे सॉफ्टवेअर अपग्रेडेशनचं काम पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्हाला गृहोपयोगी संचाचं पुन्हा वितरण सुरू होणार आहे. आता ते केव्हा येणार आहे हे आपल्याला सॉफ्टवेअर अपग्रेडेशन झाल्याच्या नंतर मित्रांनो ते आपल्याला GRच्या माध्यमातून सांगणार आहेत आणि तीच अपडेट तुम्हाला सर्वात पहिला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.